नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज सात सप्टेंबर, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु या जिल्ह्यातील पाऊस हा सार्वत्रिक नसेल, विखुरलेल्या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच आठ नंतर पावसात कमतरता होण्याची शक्यता आहे, परंतु शनिवार रविवारपासून पुन्हा पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. त्याची अपडेट आपल्या चॅनलवर देण्यात येईलच. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.